शिवसेनेच्या स्थानिक नगरसेविका निर्मला कचरे यांच्या प्रयत्नाने कोपरखैरणे प्रभाग क्रमांक 52 सेक्टर 14 येथे नागरी आरोग्य केंद्राच्या इमारतीचा भूमिपूजन सोहळा आणि ओपन जिमचा लोकार्पण सोहळा आज उत्साहात संपन्न झाला. महापौर जयवंत सुतार यांच्या हस्ते आणि आमदार संदीप नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. यावेळी उपमहापौर मंदाकिनी म्हात्रे, सभागृह नेते रवींद्र इथापे, शिवसेना गटनेते द्वारकानाथ भुईर, शिवसेना महिला जिल्हा संघटक रंजना शिंत्रे, आरोग्य समिती सभापती वैशाली नाईक, कराड कोऑपरेटिव्ह सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष आनंदराव कचरे, शिवसेना महाराष्ट्र वितरक सेना नवी मुंबई जिल्हा उपाध्यक्ष शीतल कचरे, शहर प्रमुख प्रवीण म्हात्रे, उपशहर प्रमुख DR Patil, विभाग प्रमुख शरद घोरपडे, शाखा प्रमुख सूर्यकांत कचरे, सुहास जाधव, शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरखैरणे परिसरात एकही नागरी आरोग्य केंद्र नसल्यामुळे नागरिकांना उपचारासाठी बोनकोडे किंवा वाशी येथील प्रथम संदर्भ रुग्णालयामध्ये जावं लागत आहे. याचा येथील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत असल्याने येथील स्थानिक नगरसेविका निर्मला कचरे यांच्या माध्यमातून कोपरखैरणे परिसरातील नागरिकांसाठी भव्य नागरी आरोग्य केंद्र उभारण्यात येणार आहे. या इमारतीचा भूमिपूजन सोहळा आज संपन्न झाला. हे आरोग्य केंद्र 3 मजली असणार असून यात सर्व सुविधा देण्यात येणार आहेत. हे काम पुढील 1 वर्षाच्या कालावधीत पूर्ण होणार असून यासाठी तब्बल 2 कोटी 67 लाख एवढा खर्च येणार आहे. त्याचबरोबर नगरसेविका निर्मला कचरे यांच्या नगरसेवक निधीतून क्रांतिसिंह नाना पाटील उद्यानात तरुणांबरोबर ज्येष्ठ नागरिक आणि महिलांसाठी ओपन जिमचा लोकार्पण सोहळा आज संपन्न झाला.
यावेळी शिवसेना नवी मुंबई जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर यांनी कचरे परिवार करत असलेले समाज कार्याचे कौतुक केले. नागरी आरोग्य केंद्राचा कोपरखैरणे परिसरातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. नगरसेविका निर्मला कचरे यांच्या मागणीनुसार प्रभागात अजून कामे पूर्ण होणार असल्याचे महापौर जयवंत सुतार यांनी सांगितले.
या प्रभागाच्या नगरसेविका निर्मला कचरे यांच्या प्रभागामध्ये नागरिकांना आरोग्य सेवा मिळण्याच्या दृष्टिकोनातून आरोग्य केंद्राचं भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी ज्या ओपन जिमचं लोकार्पण सोहळा झालेला आहे. सभागृहामध्ये किंवा सभागृहाच्या बाहेर विरोधकांची कामं होत नाहीत अशा पद्धतीची जी काय वृत्तपत्रामध्ये वगैरे बातम्या येतात या निश्चित स्वरूपामध्ये या निराधार नाहीत, त्याला आधार नाही. आणि म्हणून या ठिकाणी कचरे मॅडम या कुठल्या पक्षाचे आहेत हे कधी पाहिलं गेलं नाही. त्यांच्या नागरिकांना दर्जेदार सुविधा, तिथल्या आरोग्याच्या सुविधा असतील, त्याच्या स्वास्थ्याच्या दृष्टिकोनातून सुविधा असतील, अन्य नागरिक सुविधा असतील, त्या मिळायला देण्याचं काम या महापालिकेचं कर्तव्य आहे. आणि म्हणून त्या माध्यमातून ह्या नागरिक सुविधा पुरवण्याचा तो त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. कचरे मॅडमची ज्या ज्या गोष्टी त्या सभागृहामध्ये मांडल्या, वेळोवेळी त्यांना सहकार्य करून त्याची पूर्तता करण्याचं आज भूमिपूजन झालेलं आहे. त्या ठिकाणी तळमजला अधिक 3 मजले त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं आरोग्य केंद्र, मगाशी त्यांनी एक उल्लेख केला की या ठिकाणी एक पर्यायी या शहरामध्ये यायला रस्ता पाहिजे. निश्चित स्वरूपामध्ये विकास आराखड्यामध्ये रस्त्याचं नियोजनसुद्धा त्या ठिकाणी करून या शहरामध्ये वाहतूक होणार नाही, अडथळेमुक्त वाहतूक व्हावी अशा पद्धतीची भावना आहे, त्याचीसुद्धा पूर्तता केली जाईल.
स्थानिक नगरसेविका निर्मला कचरे हे आपल्या प्रभागात चांगले काम करत आहेत. त्यांच्या माध्यमातून एवढी चांगली वास्तू निर्माण होणार असून येथील नागरिकांना जास्तीत जास्त फायदा होणार असल्याचे आमदार संदीप नाईक यांनी सांगितले.
प्रभाग क्रमांक 52 आणि प्रामुख्यानं कोपरखैरणे परिसरामध्ये UHP होणं हे गरजेचं होतं. वाशीकडे जाणं हे काहीच नागरिकांना लांब पडत होतं आणि त्यामुळे कोपरखैरणे परिसरामध्ये एक नाही तर अजून 2 UHPची आवश्यकता आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून जवळपास 23 UHP शहर भाग, गावठाण भाग आणि झोपडपट्टी परिसरामध्ये आहेत. MCH माताबाल रुग्णालय ही 5 आहेत, परंतु अजून 4 तरी MCH वाढवण्याची गरज आहे आणि UHP अजून कोपरखैरण्यामध्ये 2 आणि अजून नवी मुंबईतल्या वेगवेगळ्या ठिकाणांचा विचार केला तर अजून 6 ठिकाणी ते वाढले पाहिजेत. हा परिसर तसा शांत परिसर आहे, चांगल्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर असताना सुशिक्षित लोक या परिसरामध्ये राहतात आणि चांगल्या पद्धतीनं महानगरपालिकेच्या माध्यमातून निर्माण झालेला वास्तू त्याचं जतन करणं, स्वच्छता ठेवणं याकरता नेहमीच प्रयत्न केलेत. नागरिकांना लांब पडत होतं आणि त्यामुळे कोपरखैरणे परिसरामध्ये एक नाही तर अजून 2 UHPची आवश्यकता आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून जवळपास 23 UHP शहर भाग, गावठाण भाग आणि झोपडपट्टी परिसरामध्ये आहेत. MCH माता बाल रुग्णालय ही 5 आहेत, परंतु अजून 4 तरी MCH वाढवण्याची गरज आहे आणि UHP अजून कोपरखैरण्यामध्ये 2 आणि अजून नवी मुंबईतल्या वेगवेगळ्या ठिकाणांचा विचार केला तर अजून 6 ठिकाणी ते वाढले पाहिजेत. हा परिसर तसा शांत परिसर आहे, चांगल्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर असताना सुशिक्षित लोक या परिसरामध्ये राहतात आणि चांगल्या पद्धतीनं महानगरपालिकेच्या माध्यमातून निर्माण झालेला वास्तू त्याचं जतन करणं, स्वच्छता ठेवणं याकरता नेहमीच प्रयत्न केलेत. मी या कार्याकरता आणि जे उद्घाटनं झाली त्याकरता कचरे मॅडमना शुभेच्छा देतो.
नागरिकांच्या मागणीनुसार प्रभागात नागरी आरोग्य केंद्र उभारण्यात येणार आहे. त्याचबरोबर नागरिकांच्या आरोग्यासाठी नगरसेवक निधीतून ओपन जिम उभारण्यात आली असून नगरसेविका निर्मला कचरे यांनी प्रभागातील बहुतांश कामाची वचनपूर्ती केल्याचे शाखा प्रमुख सूर्यकांत कचरे यांनी सिटी न्यूज अपडेटशी बोलताना सांगितले.
आज इथं आमच्या प्रभाग क्रमांक 52च्या कार्यसम्राट नगरसेविका यांची संकल्पना होती की इथे एक आरोग्य केंद्र, नागरी आरोग्य केंद्र व्हावं, कारण इथून मापे आणि बोनकोडे या अंतरावरती आरोग्य केंद्र आहे आणि इथे या कोपरखैरण्याच्या विभागातील नागरिकांची गैरसोय होत होती. त्यासाठी मॅडमचं म्हणणे होतं की आपल्याला इथे एक आरोग्य केंद्र पाहिजे. तर ते आपल्या आयुक्त साहेबांच्या कामी पाठपुरावा केला आणि त्यांनी आम्हाला ते सहकार्य केलं आणि त्या माध्यमातून आम्ही इथं आरोग्य केंद्र लोकांची गैरसोय दूर करण्यासाठी केलेलं आहे. ओपन जिमचं आपल्याला इथे काय आहे, ज्येष्ठ नागरिक सकाळचे असतात भरपूर, त्यांची वारंवार मागणी होती आमच्याकडे की आम्हाला इथे ज्येष्ठ जशी निसर्ग उद्यानला झाली तशी इकडे आम्हाला पाहिजे होती. तेही पाठपुरावा करून आम्ही ओपन जिम घेतली आणि त्याच ओपन जिमचं स्ट्रक्चर आम्ही फाउंडेशन मॅडमच्या प्रभाग निधीतून आम्ही ते घेतलेलं आहे आणि त्या नागरिकांना इथल्या तो उपभोग पूर्ण घेता येईल या सुविधांना काम केलेलं आहे. आणि ह्या 4 वर्षाच्या कालखंडात आम्ही प्रभाग क्रमांक 52मध्ये बऱ्याच प्रकारचे चांगली कामं मॅडमच्या माध्यमातून केलेली आहेत. सेक्टर 16मध्ये असेल तर रो हाऊसचे गटर लाईन आहे, ती आल्यानंतर पहिल्यांदा आम्ही पूर्ण केली. त्याच्यानंतर 16 सेक्टरमध्ये अष्टविनायक असोसिएशनमध्ये शौर्यची एकदम दुरावस्था होती, शौर्यज लाईनची, ती सेक्टर 15 16 त्या 2 असोसिएशन बरेच दिवस प्रलंबित होत्या, त्याही पुऱ्या केल्या. त्याच्यानंतर नवी मुंबई पहिला प्रभाग असेल आमचा की LED light इथं मॅडमच्या माध्यमातून आम्ही ती ह्या प्रभागात LED light आणलेली आहे. अशा पद्धतीनं बरेच फुटपाथ असेल, गटर वगैरे अशा बऱ्याच कामाचे आम्ही हे केलेले आहे. परवाच एक स्वच्छता पार्क अशी या खंडातलं पहिलं स्वच्छता पार्क आमच्या प्रभागात झालेलं आहे. याबद्दल प्रभागातील नागरिकालाही अभिमान आहे या गोष्टीचा की आमच्या प्रभागात झालेलं आहे, त्यामुळं त्याचंही लोकार्पण सोहळा परवाच होऊन गेलेला आहे. नगरसेवका कचरे मॅडमच्या माध्यमातून आम्ही चांगल्या पद्धतीने केलेले आहेत आणि याची पोचपावती आज तुम्हाला भेटलेलीच आहे.
इथं पक्षपात म्हणून मी काम करत नाही, मी इथं लोकांचा प्रतिनिधी म्हणून आम्ही काम करत असतो. वारंवार पाठपुरावा करतो, याच्याबद्दल अधिकारी लोकांनी मला चांगल्या पद्धतीने सहकार्य केलेलं आहे आणि आम्ही इथं पाठपुरावा रोज पालिकेत वार्ड ऑफिसला राहून वरचेवर अधिकाऱ्यांच्या मागे लागून मी कामाचा पाठपुरावा केलेला आहे.
कोपरखैरणे विभागामध्ये नागरी आरोग्य केंद्र आणि ओपन जिम असे दोन कार्यक्रम आज नवी मुंबई महानगरपालिकेचे महापौर सन्माननीय JT सुतार साहेब, त्याचप्रमाणे ऐरोली मतदारसंघाचे आमदार संदीपजी नाईक साहेब, पालिकेचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर आमचे शिवसेनेचे गटनेते द्वारकानाथ भोईर साहेब, महिला जिल्हा संघटक शिवसेना रंजनाताई शिंत्रे मॅडम आणि विविध पदाधिकारी, पालिकेचे बरेचसे कर्मचारी इथं उपस्थित होते. ह्या सर्वांचं प्रथमतः मी आभार मानतो. आणि नागरी आरोग्य केंद्र ही कोपरखैरणे विभागामध्ये सुविधा नसल्यामुळं लोकांना वाशीमध्ये जावं लागतं किंवा बाहेर ठिकाणी इतर उदर इकडे तिकडे भटकावं लागतं आजारी पडल्यानंतर. त्यासाठी आम्ही आयुक्त साहेबांना जाऊन कचरे मॅडम भेटल्या आणि 6 महिन्यापासून हा पाठपुरावा चालू होता, तर आम्हाला आता त्याची सर्व मंजुऱ्या मिळाल्या आणि आज या नागरी आरोग्य केंद्राचं भूमिपूजन झालेलं आहे. त्याचप्रमाणे या गार्डनमधील जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांची मागणी होती की आम्हाला ओपन जिम साहेब मिळावी, म्हणून मॅडमच्या माध्यमातून आयुक्तांशी संपर्क साधून या ओपन जिमचंही मंजुरी मिळवून शनी तिचाही आज लोकार्पण सोहळा केलेला आहे. तेव्हा यानिमित्त मी उपस्थित असणारे सर्व नागरिकांचं, वार्ड क्रमांक 52चे सर्व रहिवासी यांचं मी आभार मानतो. विविध बिल्डिंगमधील सर्व पदाधिकारी उपस्थित होते, शिवसेनेचे विविध पदाधिकारी या कार्यक्रमात हजर राहिले, त्याबद्दल सर्वांचं मी पुन्हा एकदा आभार मानतो.